Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार आणि हत्या प्रकरणातील आरोपीचा हुबळी पोलिसांनी एन्काउंटर केला आहे. या संपूर्ण प्रकारामुळे हुबळी शहरात प्रक्षोभ निर्माण झाला होता. पाच वर्षाची मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार विजयनगर पोलीस स्थानकात दाखल झाली होती. सीसीटीव्ही आणि स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी रितेश कुमार याला अटक केली आहे. सोळा अरे शिवसेनेचे विभागीय शिबिर सोळा एप्रिल रोजी नाशिकमध्ये होत आहे. या शिबिरात सायंकाळी साडेसहा वाजता उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहेत. शिबिराचे उद्घाटन युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. शिवसेना उबाठाचे नेते सुद्धा या शिबिरात मार्गदर्शन करणार आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे न ऐकलेले भाषण या शिबिरात ऐकवण्यात येणार आहे. नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे भाषण आहे, अशी माहिती शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी दिली. शिवसेना उबाठा खासदार संजय राऊत हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर सातत्याने टीका करत असतात. त्याबाबत भाजप नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेसोबत यायचंय, पण त्यांना कोणी घेत नाही. त्यामुळे अमित शहा यांच्यावर संजय राऊत वारंवार टीका करतात. आता शिवसेना उबाठा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मागे लागून आली नाही तर मुंबई महानगरपालिका निवडणुकीत त्यांना उमेदवार मिळणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती आहे. या निमित्ताने देशभरात भीम जन्मोत्सवाचा जल्लोष साजरा होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वरळी ते वांद्रे सागरी सेतूवर लेझर लाइटिंग करण्यात आली आहे. तसेच काही ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी, मिरवणुकांचेही आयोजन करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लाखो अनुयायी चैत्यभूमीवर दाखल झाले आहेत. डॉक्टर अर्चना नागपूरमध्ये एकटं राहायच्या. त्यांचे पती अनिल राहुले रायपूर, छत्तीसगड रायपूर येथे वैद्यकीय महाविद्यालयात डॉक्टर आहेत. मुलगा तेलंगणा राज्यात करीमनगर येथे एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षाला शिकत आहे. डॉक्टर अर्चना राहुले यांच्या हत्येमागे त्यांच्या पतीचा हात आहे. चारित्र्याच्या संशयातून डॉक्टर पतीने डॉक्टर पत्नीची हत्या केली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. चंद्रकांत खैरेंसाठी शिवसेनेचे दार बंद आहे, कारण चंद्रकांत खैरे सांगतात मी एकनिष्ठ आहे आणि आम्ही गद्दार आहोत, मग तुम्ही आमच्याकडे कशाला येतात? तुम्ही आहात तिथेच राहा. अनेक वर्ष तुम्ही पद भूषवलीत, आता तुम्ही घरी राहावे. मी खासदार म्हणून सांगतोय की त्यांना आमच्या पक्षात प्रवेश नाही, असे पालकमंत्री यांनी म्हटलंय. मी खासदार म्हणून सांगतोय की त्यांना आमच्या पक्षात प्रवेश नाही. पालकमंत्री काय म्हटले ते मला माहीत नाही, असंही संदीपान भुमरेंनी स्पष्ट केलंय. अजित पवार म्हणाले, मी शब्दांचा पक्का आहे, जे सांगितले ते करतोच, हे लोकांना माहीत आहे. परवाच मला सूरज चव्हाण भेटला होता, त्याने घराचे काम सुरू असल्याचे सांगितले. आता दिवाळीच्या आधीच त्याला त्याचे घर मिळणार आहे. ग्रामीण भागातील व्यक्तीला संधी मिळाली की तो पुढे जाऊ शकतो, हे सूरज चव्हाण याने दाखवून दिले. तो चांगले प्रयत्न करत आहे, असे अजित पवार यांनी सांगितलंय. लाखो मुंबईकरांसाठी लोकल प्रवास नित्याचा आहे. लोकलमधील गर्दीत उन्हाळ्यात घामाघूम होत मुंबईकर घर ते कार्यालयात दाखल होत असतात. परंतु वाढत्या उष्णतेमुळे त्रस्त झालेल्या मुंबईकरांचा लोकल प्रवास आता अधिक गारेगार होणार आहे. मध्य रेल्वेने याबाबत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. वाढत्या उकाड्याच्या पार्श्वभूमीवर बुधवारपासून ऐंशी वातानुकूलित लोकल फेऱ्या चालवण्यात येणार आहे. आम्ही जसे पक्षातील कार्यकर्ते फोडतो तसे तुम्ही विद्यार्थी फोडा, असं वक्तव्य शाळेतील पटसंख्या वाढवण्यासंदर्भात बोलताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं होतं. पाटील यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना दानवे यांनी जोरदार टोला लगावलाय. मला वाटते की गद्दारीची आणि फोडाफोडीची सवय त्यांनी विद्यार्थ्यांना लावू नये, असा टोला यावेळी अंबादास दानवे यांनी मंत्री पाटील यांना लगावलाय. नाशिक शहर पुन्हा एकदा खुनाच्या घटनेने हादरलाय. पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या फाळके स्मारकाजवळील एका हॉटेलमध्ये मद्यपीच्या चार ते पाच जणांच्या टोळक्यांकडून दोन भावांना मारहाण करण्यात आल्याची घटना रविवारी रात्री घडली. यात राम बोराडे याचा मृत्यू झाला, तर राजेश बोराडे हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार हॉटेलमध्ये बसलेल्या चार ते पाच मद्यपीकडून रागाने का बघतो म्हणून वाद घालण्यात आला. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. टोळक्याने कोयत्याने वार करून राम बोराडे आणि त्याचा चुलत भाऊ राजेश बोराडे या दोघांवर सपासप वार करण्यात आले.
सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.